खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कमिटीमध्ये नोकरीची सुवर्णसंधी. बाजार समितीत काम करण्याचे स्वप्न आता होणार साकार. खालील पदांसाठी भरती सुरू आहे. लेखापाल, लिपिक, cashier, data entry operator, Tally billing, office assistant, वजन काटा ऑपरेटर, गेटकीपर, वॉचमन, कार्यालय प्रमुख. शैक्षणिक पात्रता बारावी पास. प्रशिक्षण दिले जाईल. अनुभवी लेखापाल आणि कॅशियर यांना प्राधान्य. इंटर्नशिप प्रमाणपत्राची सुविधा. पत्ता: सूर्या उद्योग समूह, मुक्काम पोस्ट कनाशी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य एक पासष्ट सहासष्ट, एक्क्याण्णव छप्पन्न एकोणचाळीस सोळा सोळा. मर्यादित जागा. आजच अर्ज करा. तुमच्या करिअरची नवी सुरुवात श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कमिटी बरोबरच.
वंचित बहुजन आघाडीला नाशिक जिल्ह्यात आज इतिहासातील सर्वात मोठा धक्का बसला आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे आणि निरीक्षक पिंकी दिशा शेख यांच्या नेतृत्वावर ताशेरे ओढत पक्षातील तब्बल दोनशे निष्ठावंत पदाधिकाऱ्यांनी एकत्रितपणे राजीनामा जाहीर केला. निर्णयामुळे वंचितमध्ये अक्षरशः भूकंप सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून पक्षात वाढती गटबाजी, निर्णय प्रक्रियेतील गोंधळ, तळागाळातील कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष आणि संघटनेचा वैयक्तिक स्वार्थासाठी वापर होत असल्याच्या आरोपावरून प्रचंड नाराजी वाढली. मात्र कार्यकर्त्यांच्या तक्रारीकडे वरिष्ठांनीही कानाडोळा केल्यामुळे अखेर आज पत्रकार परिषद घेऊन या सर्व पदाधिकाऱ्यांनी पक्षाला थेट सोडचिठ्ठी दिली. वंचितांच्या या मोठ्या बंडात ज्येष्ठ नेते व माजी स्थायी समिती सभापती संजय साबळे, उत्तर महाराष्ट्र सचिव संजय दोंदे, माजी महासचिव जितेश शार्दूल, महानगर प्रमुख अनिल आठवले, माजी युवक जिल्हाध्यक्ष मारुती घोडेराव, सिडको विभाग प्रमुख विवेक तांबे, शहर महासचिव संदीप काकळीज, सचिव किशोर महिरे आदी प्रमुख नेत्यांचा सहभाग आहे. विचारसरणीशी निष्ठावान आहोत, मात्र पक्षातून बाहेर काढण्याची धमकी देणाऱ्या अन्यायकारी आणि हुकुमशाही नेतृत्वाखाली नाही, असा राजीनामा देणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी आरोप केला आहे.
आमच्यावाला आम्ही आता बसू, एक दोन दिवसात आमचं काय ठरायचं ते आम्ही ठरवून जो योग्य असेल तो निर्णय घेणार आहे. नाही तर आम्ही सर्व कार्यकर्ते संघ चांगले काम करणार आहे. जसं नाशिक शहरामध्ये आम्ही गेल्या अनेक वर्षापासून काम करतोय, त्या कामाच्या माध्यमातून आमची जी पावती आहे, गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून नाशिक महानगरपालिकेच्या महानगरपालिकेमध्ये कामकाज करतो आहे. त्याच पद्धतीने म्हणजे ज्या नाशिकमध्ये असणाऱ्या सगळ्या तिढा कसा सोडवला जातो आहे त्या पद्धतीने आम्ही या शहरामध्ये काम केलेलं आहे. आणि येत्या दोन चार दिवसात आम्ही ठरवू तर मग काय निर्णय घ्यायचा. मी आमच्या सर्वांचे राजीनामे देऊन टाकले. जिल्हाध्यक्षाच्या जाचाला कंटाळून, निरीक्षकाच्या याला कंटाळून हे पद आम्ही जे काय असेल आम्ही ते सोडून नाही कुठे गेलो तरी आम्ही शांत राहणार आणि सामाजिक काम करणार.
वंचित बहुजन आघाडीच्या दोनशे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी पक्षाश्रेष्ठीच्या जाचाला कंटाळून मुख्यतः या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष नि चेतन गांगुडे आणि निरीक्षक पिंकी दिशा शेख यांच्या जाचाला कंटाळून या ठिकाणी दोनशे कार्यकर्त्यांनी आज आम्ही वंचित बहुजन आघाडीचे राजीनामे दिलेले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे आम्ही वीस ते पंचवीस दिवस वर्षापासून या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडी असेल, भारिप बहुजन महासंघ असेल, यामध्ये सातत्याने काम केलेलं आहे. या घराण्याशी, या पक्षाशी आम्ही एकनिष्ठ राहिलेलो आहोत. परंतु वरिष्ठ जे आपले जिल्हा अध्यक्ष असतील किंवा निरीक्षक असतील, हे या नेत्यांना कुठेतरी गुमराह करून या ठिकाणी आमचा वेगळा अहवाल या ठिकाणी सादर करून दरवेळेस आम्हाला डावलून या ठिकाणी त्यांचं काम चालू आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करू शकत नाही आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी निर्णय घ्यावा लागत आहे की वंचित बहुजन आघाडी सोडून आम्हाला का कशा पद्धतीने पुढे जाता येईल किंवा कशा पद्धतीने पुढे काम करता येईल याचा निर्णय आम्ही दोन चार दिवसामध्ये आम्ही आपल्याला कळवू. धन्यवाद.
किती एकूण पदाधिकारी राजीनामा?
साधारण आता सध्या दोनशे पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले आहेत आणि एक दोन दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण चित्र या ठिकाणी क्लिअर होईल. रविवारपर्यंत आम्ही या ठिकाणी मोठा स्फोट करण्याच्या भूमिकेमध्ये आहोत. रविवारपर्यंत तुम्हाला या ठिकाणी चित्र स्पष्ट होईल.
पुढे पुढील भूमिका काय?
मेंबर या ठिकाणी किंवा ग्रामपंचायत लागलेले आहेत, पंचायत समिती लागल्या, जिल्हा परिषद लागल्या, यामध्ये काही लोक समाजाचे किंवा पक्षाचे निवडून गेले पाहिजे किंवा आमच्यामधले चळवळीतले लोक निवडून गेले पाहिजे, या पद्धतीनं विचार करून त्या विचार हे सर्वांच्या विचारांनी जो निर्णय दोन दिवसामध्ये होईल त्यावर अंतिम निर्णय असा होईल. पण आज तर आम्ही सांगू शकत नाही की आम्ही पुढे जाणार, कसे जाणार, या पद्धतीचं आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्याने या मोठ्या फटक्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या संघटनात्मक सामर्थ्यावर गंभीर टीका निर्माण झाली आहे. विशेषतः नाशिकसारख्या राजकीयदृष्ट्या वर्षानुवर्षे महत्त्वाच्या जिल्ह्यातच झालेली ही मोठी फूट पक्षाच्या राज्यव्यापी अस्तित्वालाच धोक्याची घंटा असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. आगामी काळात ही बंडांची लाट राज्यभर पसरू शकते असा अंदाज वर्तवला जात आहे.